देशभरात एक बळकट बंदर सुरक्षा चौकट स्थापन करण्याची गरज केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी व्यक्त केली. जहाजं आणि बंदर सुविधांच्या सुरक्षेसाठी बंदर सुरक्षा कार्यालय या समर्पित संस्थेच्या स्थापनेसाठी नवी दिल्लीत घेतलेल्या बैठकीत ते आज बोलत होते. जहाजं आणि बंदरांसाठीच्या सुरक्षा उपाययोजना अभेद्य असल्या पाहिजेत, तसंच व्यापार क्षमता, स्थान आणि इतर संबंधित मापदंड लक्षात घेऊन श्रेणीबद्ध आणि जोखीम आधारित पद्धतीनं अंमलात आणल्या पाहिजेत, असे निर्देश त्यांनी दिले. ब्युरो ऑफ पोर्ट सिक्युरिटीची स्थापना नव्यानं जाहीर झालेल्या मर्चंट शिपिंग कायदा दोन हजार पंचवीसच्या कलम तेरा अंतर्गत एक वैधानिक संस्था म्हणून ब्युरो ऑफ सिव्हिल एव्हिएशन सिक्युरिटीच्या धर्तीवर तयार केली जाईल, असं ते म्हणाले. ही संस्था सुरक्षा संबंधित माहितीचं वेळेवर विश्लेषण, संकलन आणि देवाणघेवाण सुनिश्चित करेल. सायबर सुरक्षेवर विशेष लक्ष केंद्रित करेल. यामध्ये डिजिटल धोक्यांपासून पोर्ट I T पायाभूत सुविधांचं संरक्षण करण्यासाठी समर्पित विभाग समाविष्ट असणार आहे.